शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या राजकीय भूकंपानंतर पक्षांकडून पुन्हा मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. अनेक नेत्यांची या पक्षातून त्या पक्षात उड्या सुरू आहेत. माजी आरोग्यमंत्री आमदार राजेश टोपे आणि शिंदे गटाला पाठिंबा देणारे माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यामध्ये जयसिंगपुरात तब्बल 1.5 ते 2 तास बंद खोलीआड चर्चा झाली आहे. राजेंद्र पाटील यड्रावकर यांना शरद पवार गटासोबत येण्याचं आवाहन राजेश टोपे यांनी केलं असल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. बंद दाराआड 1.5 ते 2 तास खलबतं. गेल्या 2 वर्षापासून राज्यात झालेल्या दोन पक्षातील भूकंपाचे पडसाद हे राज्याच्या आणि जिल्ह्याच्या राजकारणात पडू लागले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शरद पवार गट पक्ष बांधणीला सुरुवात केली आहे. यासाठी जिल्ह्यातील नेत्यांना आपल्याकडे ओढून घेण्यासाठी सर्वच या चारही गटांमध्ये रस्सीखेच सुरू आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे सध्या शिंदे गटासोबत आहेत. मात्र काल संध्याकाळी त्यांच्या जयसिंगपूर येथील निवासस्थानी शरद पवार गटाचे नेते राजेश टोपे यांनी अचानक भेट घेतली. राजेश टोपे आणि राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे घनिष्ठ मैत्रीचे संबंध असल्यानं ही भेट घेतल्याचं बोललं जात आहे. मात्र यड्रावकर आणि टोपे या दोघांमध्ये तब्बल 1.5 ते 2 तास बंद दरवाजाआड चर्चा झाली असून दोघात नेमकी काय चर्चा झाली आहे हे अद्याप गुपित आहे. मात्र सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दोघांमध्ये सध्याची राजकीय परिस्थिती आणि घडामोडींवर खलबतं झाली असून राजेश टोपे यांनी यड्रावकर यांना शरद पवार गटासोबत येण्याचं आवाहन केलं असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच चर्चेदरम्यान राजेश टोपे यांनी राजेंद्र पाटील यड्रावकर यांची वरिष्ठांसोबत फोनवरून बातचीत करून दिली असल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आलं आहे. या भेटीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुरू झालेला प्रवास. राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा राजकीय प्रवास राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुरू झाला होता. गेल्या निवडणुकीत तिकीट न मिळाल्यानं त्यांनी अपक्ष म्हणून लढत शिरोळमधून विजय मिळवला. महाविकास आघाडीमध्ये सहभागी होत ठाकरे गटाला पाठिंबा दिला आणि राज्यमंत्रीपदाची माळ गळ्यात पाडून घेतली होती. मात्र शिवसेनेमध्ये झालेल्या राजकीय बंडानंतर राजेंद्र पाटील यड्रावकर हे एकनाथ शिंदेंसोबत सुरत गुवाहाटी मार्गे युतीमध्ये सामील झाले. यामुळे मतदारसंघात त्यांच्यावर प्रचंड नाराजी पसरली होती. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील बंड झाल्यानं शरद पवार गट आता पुन्हा आपल्या पक्षबांधणीला सुरुवात केली असून यड्रावकर यांना पुन्हा राष्ट्रवादीमध्ये येण्याचं आवाहन राजेश टोपे यांनी केलं आहे. मात्र अशी कोणतीही चर्चा झाली नसल्याचं राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याकडून सांगण्यात येत असून मी शिंदे गटात समाधानी असल्याचं यड्रावकर यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.